नमस्कार. नांदेड जिल्हा, नायगाव तालुका, गाव कुंटूर.
आज नाव आपलं?
माझं नाव गंगाबाई धोंडीबा महादाळे.
अच्छा, काय घेऊन आलात तुम्ही मुंबईमध्ये इथे?
मेंढीच्या केसापासून घोंगडी बनवलो.
हां.
घोंगडीपासून आसन बनवतो, आसनपासून मफलर बनवतो, मफलरपासून जॅकेट बनवतो, जॅकेटपासून टोपी बनवतो.
अच्छा, आयला जॅकेटपासून टोपी तुम्ही स्वतः बनवता?
हो, स्वतः बनवतो.
किती पिढ्यांचा तुमचा व्यवसाय?
आमचा पिढ्यानपिढ्या व्यवस्था आहे.
अच्छा अच्छा, पिढ्यानपिढ्या हा व्यवसाय आहे तुमचा.
हो. आज
पाठ पाठीमागे ते लिहिलेलं आहे सगळं, पाठ दुखी, कंबर दुखी, सांध.
ते आपण बचत गटामध्ये आल्या, उमेदमध्ये आल्या म्हणून आम्ही मुंबईपासून आल्या बा खायला मुंबई गोसरी.
हा,
हे आम्ही घरूनच धंदा करून घरूनच विकतो.
आता ही घोंगडी आहे ना, मेंढीच्या पासून बनवलेली आहे.
घोंगडी मेंढीपासून.
काय नक्की ही घोंगडी कशी यू?
नक्की घोंगडी म्हणजे मेंढीच्या लवकरीपासून घोंगडी बनवलेली.
हा,
दहा बाय दहा फूट लांबी, चार फूट रुंदी,
दहा फूट लांबी, चार फूट रुंदी.
हातमागाची घोंगडी.
अच्छा, हे घातलं थंडी वाजत नसेल पूर्ण?
थंडी वाजना. या घोंगडीपासून वात, बीपी, शुगर, हातापायाला मुंग्या येणं, कंबर दुखणं, पाठ दुखणं, गुडघे दुखणार, वातापासून हे घोंगडी दूर करणार.
हा, दूर करते. अच्छा, रफ आहे. आणि ही कशी मिळते आपल्याकडे ही घोंगडी?
ही घोंगडी आता आम्ही आमच्या घरून दोन हजारला देता.
हा
आता मुंबईला यंदा गिरायक नाही म्हणून इथं घोंगडी बाराशे, एक हजार, चौदाशे.
हा हा, अच्छा. आणि अजून कोणकोणत्या प्रकारचे घोंगडे आहेत आपल्याकडे, दाखवा जरा.
हे प्रकार आहे. याला म्हणतात चेरापट्टा.
ही टोचणारी? हा हा, टोचणारी कोणती?
टोचणारी टोचणारी. हे याच्यातून हे आहे व्हाईट कलर टोचणारी.
हा, अच्छा, ओके. आणि धनगर लोक जे वापरतात ते कुठे टाकलं तरी ते काय होत नाही,
कुठे टाकलं तरी या घोंगडीला किडा शिवना, मुंगी शिवना, पाण्याने भिजना, पाणी टिकना.
पाणी त्यात टिकत नाही त्याच्यावर?
उन्हाळ्यामध्ये थंड, हिवाळ्यामध्ये गरम,
हा, अरे बापरे, उन्हाळ्यात थंड आणि हिवाळ्यात गरम, असं कसं एकदम?
हिवाळ्यात गरम. या याच्यापासून साप येणार, इंचू येणार, याचा वास येते सापला, इंचूला वास येते.
हा हा, अच्छा, याला वास येतो?
हा, आपल्याला वास येणार, इंचूला सापला वास येते.
अच्छा, हा, अच्छा, त्यांचं जा
आपल्या घरामध्ये जर साप जर निघाला कवा तर आम्ही कसं करता धनगर लोक असे जराशी पेळू काढता, याचा जाळ करता, या वासापासून साप दूर जाणार.
हा, अच्छा, म्हणजे तुम्ही आपण धनगर आहात आणि पहिल्यापासून आपण लोकर न विकता आपण व्यवसाय.
हे पहा, हे बघा आमचा माग इथं घोंगडे बनवतो.
अच्छा अच्छा अच्छा, याच्यामध्ये तुम्ही बनवतो स्वतः?
हे हे बघा इथं, हे का इथं हे हो काय मी
हा, अच्छा, हे तुम्ही आहात.
हो के हे मया संगची बाई होय.
हा हा,
हे पुऱ्या बाया होता. हे बघा बचत गट
अच्छा, तुमचा बचत गट आहे पूर्ण. अच्छा, तुम्ही म्हणजे पारंपरिक मेंढ्या मेंढ्या ओळण्यापासून आता तुम्ही डायरेक्ट याच्याकडे कसं काय वळला?
पारंपरिक मेंढ्या वळणार.
तुम्हाला असं काय वाटलं की आता आपण
आपण आता बचत गटामध्ये आलो म्हणून इथं उमेद ना आम्हाला बाहेर काढलंय.
हा
आम्ही बाहेर निघणार ना, आम्हाला घरूनच हे धंदा पूर्ण. आम्हाला रोजचे गिरायक रोज आम्हाला घरीच राहते.
हा
आम्ही शेतचं काम करणार.
असतं, पण तुम्हाला जे गिराईक मिळतं ते लोकल ज्यांना तुम्ही माहिती आहे त्याबद्दल, पण इतर महाराष्ट्रातील लोकांना अशा पद्धतीने घ्यायचं आहे, काहीतरी चांगलं मिळतंय तर त्यांना नक्कीच तुम्हाला संपर्क साधतील, तुमच्याकडून घेईल.
हा, फोन लावतात आम्हाला. जम्मू काश्मीरहून फोन आलते गेल्या साली.
जम्मू काश्मीरहून फोन आलते.
जम्मू काश्मीरला पंधरा घोंगडे गेले माझं.
अरे मग आता आपल्या महाराष्ट्रात पब्लिक बघते, यांना पाहिजे, तुम्हाला फोन केला तर मिळून जाईल की त्यांना हे?
हा, फोन केलं तर एका घोंगड्यासाठी येणं होईना आम्हाला.
हां
आमचं घोंगडं टप्प्याने येणार नव्हं.
हां
दहा पाच पंधरा असं काय जमलं तर आम्ही स्वतः नांदेड जिल्ह्यापासून आणता, तिथून तुम्ही
अच्छा, दहा पाचशे तरी पंधराची क्वांटिटी तरी दिला पाहिजे.
हो देता.
आणि जर ते तुमच्या गाव साईडला आले, कुंटूर तालुका नायगाव जिल्हा नांदेडला आले आणि पाठीमागे नंबर आहेत त्याच्यावर कॉन्टॅक्ट केला तर तुम्ही तिथे मिळून जाईल.
हां, घरी घरी हो यावं लागलं.
घरी घरी यावं लागेल ना, जिथे तुमचा अशा पद्धतीने व्यवसाय आहे, महिला मंडळ तिकडे बनवत असेलच, तिकडून चालू आहे.
आता चालू आहे गावात धंदा.
अच्छा,
महिला मंडळ म्हणून मजाच दहा महिलाचा नाही.
हां,
आमचं अडीचशे घर आहे धनगर लोकांचं, अडीचशे घरी आहे धंदा.
अच्छा. अरे म्हणजे लो मेंढ्या वळतच नाही लोक आता.
हा, कारभारी मुलं मेंढ्या वळतात, बाया माणसं घरी बसून धागा तयार करतात.
हां, अच्छा, आपलं कार्ड द्या.
मग असं हे बघा, आमचा धागा तयार झाले की एक गडी येऊन अशी घोंगडी आणतात.
हां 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 अच्छा अच्छा
एवढा धागा तयार झाला आम्ही असं करून देता, यायला अशी घोंगडी बनतात. मग आता मुंबईला येण्यासाठी यायला करणं होईना गेल्या ना, या जागी ये बाई करायला, या जागी मी करायला.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे बाराही महिने वर्षातून हे चालतं का?
बारा महिने धंदा हे.
तुमचं कार्ड द्या.
कार्ड घरी विसरून आले आम्ही.
अच्छा, मग हा नंबर आहे पाठीमागे, यातलं चार नंबर आहेत, याच्यावर कोणताही कॉन्टॅक्ट करा.
इथं नंबर आहे घ्या, हे घ्या, हे नंबर घ्या.
अच्छा, सत्तर सहासष्ट एकोणचाळीस छत्तीस ब बावीस.
हा,
अच्छा, आणि तुम्ही आता किती वर्ष ब- बोललात हे सगळं करता?
उमेदमध्ये
हा, नाही, या घोंगडीच्या व्यवसायामध्ये आहात, म्हणजे पारंपरिक मेंढरी
पारंपरिक बचत गटात येऊन मला सोळा वर्ष झालं.
सोळा वर्ष झाली.
सोळा वर्ष या घोंगडीमध्ये.
अच्छा अच्छा,
या मुंबईला सहावी बारी म्हणजे येणं.
चला आपण अच्छा, हां
औरंगाबादला चार बाऱ्या झाल्या, सिल्वडला झालं, लातूरला झालं, बीड जिल्ह्याला गेलो.
हां, अच्छा. आणि हे महालक्ष्मी महिला स्वयंसहायता समूह, इथे तुमचं पाठीमागे पण तुम्ही पाहू शकता फोटो. आणि जर बल्कमध्ये घ्यायचं आहे, तुम्ही व्यापारी आहात, दुकान आहे तुमचं, तर तुम्ही डायरेक्ट जा जागेवर जाऊन घेऊ शकता.
जाग्यावर जाग्यावर
आणि जर तुम्हाला कमी क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे तर तुम्ही कधी त्या भागात गेला नांदेड साईडला तर फोन करा, नक्की भेट द्या आणि एक दोन महिने तरी घेऊ शकता.
नक्की.
चला, धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला.